नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण एक अतिशय महत्त्वाची बातमी जाणून घेणार आहोत. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या संबंधित आहे. तर महिला व बालविकास विभागाकडून एक मोठा या ठिकाणी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना मानधन व प्रोत्साहन भत्ता देण्यासाठी अर्थसंकल्पात तरतूद केलेला निधी आता वितरित करण्यात सुरुवात झाली आहे. यामुळे राज्यभरातील हजारो सेविका आणि मदतनीस यांना दिलासा मिळणार आहे. सेविका व मदतनीस यांना दरमहा मानधन दिले जाते. विविध कामगिरी, लसीकरण, पोषण व अभियान प्रकल्पातील उद्दिष्टे पूर्ण केल्यावर प्रोत्साहन भत्ता दिला जातो. हा निधी थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस या ग्रामीण भागात बालक व माता आरोग्य, पोषण आणि शिक्षण यांसाठी सतत कार्यरत असतात. त्यांचे योगदान ओळखून शासनाकडून वेळोवेळी मानधनात वाढ व प्रोत्साहन भत्ता दिला जातो. या निधी वितरणामुळे त्यांच्या आर्थिक स्थैर्य मिळून कामात उत्साह वाढणार आहे. तर आता जाणून घेऊया आपण या ठिकाणी शासन निर्णय काय आहे. तर अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबतचा हा GR आहे. हा GR 21 August 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर शासन निर्णयात अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रात म्हणजे तुम्हाला खाली या ठिकाणी तक्ता दिलेला आहे. यामध्ये तुम्हाला संपूर्ण किती कोटी निधी दिलेला आहे याची संपूर्ण माहिती दिली आहे. तर यामध्ये 293.8095 कोटी एवढा निधी या ठिकाणी आता एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देत आहे. तर यामध्ये पोषण आहार, पोषक अन्न पेय वितरण, एकात्मिक बालविकास सेवा योजना, सर्वसाधारण खर्च असे मिळून ठिकाणी या विद्यमान तरतूद 2025 मध्ये 528 कोटी होती आणि आता यापूर्वी निधी वितरित झालेला आहे यामधून 215 कोटी आणि आता या GR निर्णय जो निर्णय घेऊन निधी वितरित होत आहे 69 कोटी. तर एकात्मिक बालविकास सेवा योजना राज्यचा 40% 352 कोटी वितरित विद्यमान तरतूद आहे आणि यातूनच 143 कोटी यापूर्वी निधी वितरित करण्यात आलेला आहे आणि या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी हा 46 कोटी आहे. तर अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा यामध्ये विद्यमान तरतूद 2025-26 मध्ये 2109 कोटी आहे आणि यापूर्वी वितरित करण्यात आलेला निधी हा 772 कोटी आहे. तर या आदेशान्वये वितरित होत असलेला निधी हा 178 कोटी आहे. असे मिळून 293 कोटी रुपये या ठिकाणी वितरित करण्यास शासन मान्यता देत आहे. तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे. शासनाकडून अर्थसंकल्पित निधी आता त्यांच्या हक्काच्या मानधनासाठी व प्रोत्साहन भत्त्यासाठी वितरित केला जात आहे. तर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंत ही माहिती पोहोचवा. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.